नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी बापू बिटगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या मनापासून स्वागत आहे. तर बघा, आता खरीप असेल किंवा रब्बी असेल याचे पीक विमा सोमवारी म्हणजे अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मिळणार आहेत. सरसकट असं म्हणता येणार नाही, परंतु ज्यांचं स्टेटसला काहीतरी अमाऊंट दाखवतं आहे किंवा काहीतरी लोकलाइज्ड असेल किंवा इतर काही दाखवतं आहे तर त्यांचं पीक विमा भेटणार आहेत. याच्यामध्ये बघा, दोन हजार बावीसचे खरीप रब्बी हंगाम असेल, तसेच दोन हजार तेवीसचा खरीप हंगाम असेल, दोन हजार तेवीसचा रब्बी हंगाम असेल, गेल्या वर्षीचं दोन हजार चोवीसचं खरीप हंगाम असेल, दोन हजार चोवीसचं रब्बी हंगाम असेल, तर या हंगामामध्ये ज्यांचे पीक विमे शिल्लक आहेत, म्हणजेच बघा राज्य शासनाने ज्यांचे प्रीमियम भरलेले आहेत, तसेच राज्य शासनाने मंजूर झाल्यानंतर त्यांचा हिस्सा भरलेला आहे, परंतु कंपनीने अद्यापही मंजूर असलेले पण पीक विमे दिलेले नाहीत, अशा प्रत्येकाला हे पीक विम्याचं वाटप आता होणार आहे. तर बघा, सुरुवातीला कसं व्हायचं की जो तुम्ही अकाउंट नंबर दिलेला होता त्या अकाउंट नंबरवरती तुमचा पीक विमा जमा व्हायचा, परंतु आता केंद्र शासनाने एक कार्यक्रम हाती घेतलेला आहे. प्रत्येक वर्षाच्या म्हणजे हंगामातील तीन टप्प्यामध्ये याचं वितरण होणार आहे. तर त्याची सुरुवात या दोन हजार पंचवीस पासून झालेली आहे आणि अकरा ऑगस्टला त्याचा पहिला टप्पा होणार आहे. असे तीन टप्प्यामध्ये वर्षातून राज्य केंद्र सरकार पीक विम्याचे वितरण करणार आहे. आता याच्यामध्ये बघा, त्यांनी काय केलेलं आहे की अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी जे कु जे कुठले दावे असतील तर ते सर्व दावे याच्यामध्ये निकालात आणले जाणार आहेत. निकालात आणले जाणार आहेत याचा अर्थ त्या प्रत्येकाला त्यांचा पीक विमा भेटणार आहे. आता याच्यामध्ये बघा, कोणत्या पिकाचा भेटणार, तर तुम्ही ज्या ज्या पिकाचा भरलेला असेल त्या पिकाचा भेटणार आहे दोन हजार बावीस पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत. ज्यांचं आता आपण एक व्हिडिओ बनवतोय की नेमकं पीक विमा तुम्हाला भेटणार आहे की नाही, तो कसा बनवायचा, यानंतर एक तोही व्हिडिओ तुम्हाला येईलच, तोही तुम्ही चेक करू शकता आणि तशा प्रकारे तुम्ही पाहू शकता. आता याच्यामध्ये काय केलेलं आहे की केंद्र सरकारने सुद्धा डीबीटीच्या माध्यमातूनच याचं वितरण करण्याचं ठरवलेलं आहे, कारण ऑफलाईन होतं त्यावेळेस त्याच्यामध्ये बरेच गोळ झालेले दिसून येत आहेत, पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होत नाहीत. याच्यामुळे केंद्र शासनाने ही चूक सुधारून आता डायरेक्ट डीबीटीच्या माध्यमातून याचं वितरण केलं जाणार आहे. आता याच्यामध्ये बघा, तुम्हाला प्रश्न पडेल की कोणकोणत्या जिल्ह्याला याचा लाभ भेटणार आहे, तर प्रत्येक जिल्हा यासाठी पात्र आहे, कारण प्रत्येक जिल्हा असेल, प्रत्येक तालुक्या असेल, प्रत्येक गावात असेल, प्रत्येकाने कोणी ना कोणी पीक विमा भरलेला असतो, कोणाचा तरी बाकी असतो, बरेच पीक विमा बाकी आहेत, कारण एक वर्षाचा नाही तर दोन हजार बावीस पासून याचं वितरण होणार आहे. त्यानंतर किती भेटणार, तर तुम्हाला चेक केल्यानंतर P M F B Y आणि चॅटबोट जो जो व्हॉट्सअपचा नंबर आहे त्याच्यावरती तुम्ही चेक केल्यानंतर जी काही तुम्हाला अमाऊंट तुमच्या स्टेटसला दिसत असेल तेवढी अमाऊंट तुम्हाला अकरा ऑगस्ट म्हणजे आज सोमवारी बारा वाजता साधारण हा कार्यक्रम वितरणाचा सुरू होणार आहे. त्याच्यामुळे प्रत्येकाने आपलं स्टेटस चेक करायचं आहे की तुम्हाला किती लाभ भेटणार आहे किंवा भेटणार आहे की नाही. त्याच्यामुळे बघा, अतिशय चांगलं शासनाने उपक्रम राबवलेला आहे. केंद्रीय कृषी मंत्री यांच्या हस्ते हा कार्यक्रम होणार आहे. अतिशय एक शेतकऱ्यांना फलदायी असा हा कार्यक्रम आहे की जेणेकरून जे तुमचे थकीत पीक विम्याचे दावे असतील ते सर्व आता आज निकालात आणले जाणार आहे. आणि याच्यामध्ये जर अजून काय राहिले तर याच्यासाठी दुसरा तिसरा असे तीन कार्यक्रम तीन टप्प्यामध्ये असा कार्यक्रम घेण्याचा ठरवलेला आहे. त्याच्यामुळे इथून पुढं पीक विमा कधी भेटणार, पीक विमा कधी भेटणार असं शेतकऱ्यांना विचारत बसावं लागणार नाही, कारण याचा एक कार्यक्रमच आता ठरवला जाणार आहे आणि त्या दिवशी त्या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. यानंतर बघा, तुमचं जे डीबीटीचं अकाउंट असेल, जे डीबीटीला इनेबल असेल, जे अकाउंट तुमचं डीबीटी असेल तर त्या अकाउंटवरती तुम्हाला ते पैसे पडणार आहेत. त्याच्यामुळे बघा, आज साधारण बारा वाजता हा कार्यक्रम सुरू होणार आहे. त्याच्यामुळे आजच्या दिवसभरात किंवा जर काय अडचण आली तर उद्यापर्यंत सुद्धा हे पैसे तुमच्या खात्यावरती येऊ शकतात. त्याच्यामुळे ज्यांचं डीबीटी क्लिअर नसेल त्यांनी सुद्धा थोडं आपलं डीबीटी इनेबल आहे की नाही हे सुद्धा चेक करणं गरजेचं आहे. कारण कधी कधी कसे होतं, तुम्ही पात्र असता परंतु तुमचा अकाउंटला काही टेक्निकल प्रॉब्लेम असेल तर तेही पैसे पात्र असून सुद्धा तुमच्या खात्यावरती जमा होत नाहीत. तर असं जर कोणाचं काय प्रॉब्लेम असेल तर तो सुद्धा त्यांनी त्वरित प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा आहे किंवा तुम्ही जवळच्या तुमच्या पोस्ट ऑफिस या पोस्ट ऑफिसला तुमचं खातं ओपन करून ठेवायचं आहे. त्याच्यामुळे बघा, सर्व शेतकऱ्यांना आज पीक विम्याचं वितरण होणार नाही होणार आहे. त्याच्यामुळे बघा, सर्व शेतकऱ्यांनी आपलं P M F B Y याच्यावरती लॉग इन करून आपलं नेमकं स्टेटस काय आहे हे सुद्धा चेक करायचं आहे. आपण एक लगेचच आजच एक दुसरा व्हिडिओ याच्यामध्ये P M F B Y हे तुम्ही स्टेटस कसं चेक करायचं, म्हणजे तुमचं नेमकं भरलेला जे पॉलिसी आहे त्याची नेमकी सद्यस्थिती काय आहे हे नेमकं तुमच्या मोबाईलवरती कसं पाहायचं त्याचा सुद्धा व्हिडिओ आपण एक दुपारपर्यंत पाठवत आहोत. तर मित्रांनो, याच्याविषयी अजून काय अपडेट आली तर ते आम्ही तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवू. तुर्तास धन्यवाद.